निवडणुकांचे निकाल लागले तर एक शब्द हमखास चर्चेत येतो, तो म्हणजे E V M. E V एमचं hacking झालं, ई व्ही एम टॅम्परिंग झालं, ई व्ही एम बदलण्यात आले असावेत, अशा कितीतरी शंका कुशंकांना समाज माध्यमामध्ये प्रचंड चर्चा असते. आणि याच विषयावरती अगदी थेट बोलण्यासाठी आपण आज आलेलो आहोत नागपूरच्या V N I T campus परिसरामध्ये. आणि इथे आपल्यासोबत जे गेस्ट आहेत ते अत्यंत यासाठी समर्पक आणि योग्य व्यक्तिमत्व आहे, कारण ते चार वेळा स्वतः रिटर्निंग ऑफिसर लाय राहिलेले आहेत. त्यांनी अ, मतदानाच्या आणि मतमोजणीच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी भाग घेतला आहे, तो वर्ष चार वेळेचा अनुभव आहे आणि त्याशिवाय ते स्वतः इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहेत. त्यामुळे त्यांच्याशीच आपण थेट बोलूयात. आपल्यासोबत आहेत डॉक्टर भूषण राजपाठक. भूषणजी, सांगा आम्हाला, एक एक प्रश्न तुम्हाला विचारतो, तुम्हाला स्वतः अनुभव आहे चार वेळेचा रिटर्निंग ऑफिसर असल्याचा. जे सांगण्यात येतं की ज्या पद्धतीनं हे काउंटिंगला येतं मशीन ई व्ही एम, त्यावेळेला त्याच्यामध्ये अ, एकतर बॅटरी जास्त चार्ज होती बुवा असं दिसतंय असं म्हणतात. ते किती खरं किती खोटं व्हेरीफाईड किती माहीत नाही. दुसरं ते असं म्हणतात की त्याच्यामध्ये असं वाटतं की मशीन बदलवण्यात आली असावी किंवा त्यामध्ये काहीतरी छेडछाड झाली असावी, टॅम्परिंग झालं असावं. हे शक्य आहे का? आणि जर शक्य नसेल तर कोणत्या कारणावर?
अ, मशीनमध्ये टॅम्परिंग हा एक वेगळा मुद्दा आहे, त्याच्यामध्ये छेडछाड, मशीन बदलवण्यात आलं हा एक वेगळा मुद्दा आहे. या दोन्ही मुद्द्यांचा विचार करू. मशीनमध्ये छेडछाड हा प्रथम मुद्दा आहे. तर मशीनमध्ये छेडछाड पुन्हा दोन प्रकारे करता येऊ शकते. एक तर मशीन कनेक्टेड असेल इंटरनेटला through U S B, through WiFi, through Bluetooth, तर आपण त्याच्यावर कोणता ट्रोजन प्रोग्राम, वेगळा प्रोग्राम टाकून त्याचा रिमोट कंट्रोल घेऊ शकतो आणि मग त्याला पाहिजे तसं वापरू शकतो. हे जे ई व्ही एम आपल्याकडे आहेत त्याच्यामध्ये
हे हे मोबाईल आणि लॅपटॉपमध्ये होऊ शकतं,
लॅपटॉपमध्ये होऊ शकतं, सगळ्या बाकीच्या डिव्हायसेसमध्ये होऊ शकतं ज्याला इंटरनेट कनेक्टिव्हिटी आहे किंवा कोणत्या तरी पोर्टने कनेक्टिव्हिटी आहे जिथे तुम्ही रिमोटली कनेक्ट करू शकता. याला ब्लूटूथ पोर्ट नाही, वायफाय पोर्ट नाही, यू एस बी पोर्ट नाही आहे ई व्ही एमला.
ई व्ही एमला,
त्यामुळे हे तुम्ही रिमोटली कंट्रोल करू शकत नाही. तुम्हाला याच्यात टेम्परिंग करायचं असेल, छेडछाड करायची असेल तर तुम्हाला प्रत्यक्ष ते यंत्र हाताळावं लागतं, ते उघडावं लागेल आणि मग त्याच्यामध्ये ती जी चिप आहे ती चिप बदलावी लागेल, ती रिप्रोग्रॅम करावी लागेल. तर या प्रकारेच केवळ छेडछाड याच्यात होऊ शकते, रिमोटली काही करू शकत नाही. आता ती प्रत्यक्ष करता येऊ शकते का? तर हो, करता येऊ शकते, पण ती होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही? कारण ही मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेली असतात, जी व्हिडिओग्राफी चालू असते, twenty four by seven surveillance असतो. त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन ते मशीन घेणं, ताब्यात घेणं, तिथं काही छेडछाड करणं हे शक्य नाही.
एकेका मशीनला
आणि ही व्हिडिओग्राफी, हा एव्हिडन्स हा ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटच्या अंडर आहे, म्हणजे तो कोणत्याही पार्टी किंवा गव्हर्नमेंटच्या अंडर नाही आहे. ह्या सगळ्या स्ट्रॉंग रूम ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटच्या अंडर आहेत. तिथे लागलेली लॉक ही ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटची लॉक्स असतात, त्यामुळे अशी छेडखानी करणं शक्य नाही.
आणि काउंटिंगच्या दिवशी
काउंटिंगच्या दिवशी आमच्याकडनं जी मशीन स्ट्रॉंग रूममध्ये जातात ती स्ट्रॉंग रूममधनं काउंटिंगमध्ये आणली जातात. तोपर्यंत ती स्ट्रॉंग रूममध्ये जातात. त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर एकतर सिक्युरिटी असते, प्लस पोलिंग एजंटचा पहारा असतो, twenty four by seven C C T V surveillance असतो आणि मशीन रूममध्ये सुद्धा व्हिडिओ सर्वेलन्स असतो. त्यामुळे कोणतीही छेडछाड करणं तिथे शक्य नाही.
पण काउंटिंगच्या दिवशी जेव्हा ई व्ही एम टेबलवरती येतात अ, मतमोजणीसाठी, त्यावेळेस किती टॅग्स किंवा सील असतात त्याच्यावर, त्याची कशी पडताळणी होते?
हं. बरं, अ, ह्यांची जी प्रक्रिया आहे इलेक्शन कमिशनची, ती सुद्धा फुलप्रूफ आहे. मशीन्स ज्यावेळेस पोलिंगसाठी येतात त्यावेळेस त्याच्यावर सील असतात. ते सीलचे नंबर आम्ही नोट करतो. ते नंबर सेवन्टीन सी नावाच्या फॉर्मवर नमूद करतो. मशीनचं पोलिंग झालं कंप्लीट की ते एजंट्सच्या समोर सील करतो. त्याच्यावर आम्ही एक पेपर सील लावतो, स्पेशल ॲड्रेस टॅग लावतो, प्लस स्पेशल टॅग लावतो. असे तीन तीन पद्धतीचे टॅग लावतो.
म्हणजे तीन पद्धतीचे टॅग.
हे लावलेले टॅग, या प्रत्येक टॅगवर सगळ्या पोलिंग एजंट्सच्या सह्या घेतो. या सगळ्या टॅगचे नंबर सेवन्टीन सीमध्ये नमूद केलेले असतात. हा सेवन्टीन सीचा नमुना प्रत्येक एजंटला दिला जातो, त्याची कॉपी दिली जाते, त्यांना ती कॉपी दिली ह्याच्यावर सही घेतली जाते. काउंटिंगच्या दिवशी तेच सेवन्टीन सीचे फॉर्म ज्याच्यावर हे सगळे टॅगचे नंबर लिहिलेले आहेत ते फॉर्म घेऊन ते तिथे येतात. पहिले हे सगळे टॅग आणि सील चेक केले जातात, त्यांचे नंबर व्हेरीफाय केले जातात आणि त्यानंतरच ते ई व्ही एम उघडण्यात येतं काउंटिंगसाठी.
तर त्या जसं आता आपण सांगतो त्या टॅगवरती कुठेतरी सगळ्या पोलिंग एजंट्सची स्वाक्षऱ्या असतात, म्हणजे त्या जर त्याच्यात छेडछाड केली तर ते पुन्हा करता येऊ शकत नाही, असं म्हणायचं आपल्याला.
बरोबर आहे, कारण त्याच्यावर त्यांची स्वाक्षरी आहे आणि त्यांचे नंबर सेवन्टीन सीवर आहेत. समजा ती स्वाक्षरी म पण कमी जास्त झाली असेल तरी तो नंबर चेंज नाही करता येऊ शकत. तुम्हाला दुसऱ्या नंबरचा टॅग टॅग लावावा लागेल.
बरं, त्याला जर पोर्ट लावला किंवा अ, त्या पोर्टला काही अ, म्हणजे ॲड केलं, कनेक्ट केलं किंवा व्ही व्ही पॅटमध्ये दुसरा व्ही व्ही पॅट वापरला तर ते शक्य आहे का?
नाही शक्य, कारण control unit, V V PAT आणि बॅलेट युनिट हे एक दुसऱ्याशी जे कम्युनिकेट करतात त्याच्यामध्ये एन्क्रिप्शन की आहे आणि ती एन्क्रिप्शन की पहिले हे चेक करते की जे व्ही व्ही पॅट आपल्याला मिळालेलं आहे, कंट्रोल युनिटला लावलेलं आहे, ते योग्य आहे की नाही. ते जर का नसेल तर ते लॉक होऊन जातं मशीन.
तर मग आपण असं जेव्हा अ, निवडणुकांच्या निकालानंतर जे ऐकतो, सोशल मीडियावरती कितीतरी व्हिडिओ बघतो, त्याच्यामध्ये असा दावा केलेला असतो की पहा हे स साबित करतं की इथे अ, टॅम्परिंग झालं आहे किंवा हॅकिंग झालेलं आहे आणि फलाण्या फलाण्या नेत्यांनी हे करून दाखवलेलं आहे, फलाण्या अभियंत्यांनी ते यशस्वी करून दिलं आहे. कितपत अ, वास्तविकता असते त्याच्यामध्ये?
नाही, याच्यात तथ्यांश शून्य आहे, कारण ह्याची तीन स्तरावरची प्रोसेस आहे. सगळ्यात पहिले ही जी मशीन्स आहेत त्याचं कंट्रोल युनिटचं तीन वेळा रँडमायझेशन केलं जातं, म्हणजे एकत्र ठेवलेली मशीन्स रँडमली डिस्ट्रीब्यूट केली जातात. ती डिस्ट्रीब्यूट करताना कोणता उमेदवार, कोणत्या पक्षाचा उमेदवार कुठे उभा आहे हे माहिती नाही आहे.
एकदा मतदारसंघांमध्ये आली की ज्यावेळेस ती यादी बनते मतदारांची, ती अल्फाबेटिकली बनते. म्हणजे एखाद्या मतदारसंघात एखाद्या पक्षाचा उमेदवार तिसऱ्या नंबरवर असेल तर तो दुसऱ्या मतदारसंघात पाचव्या नंबरवर असू शकतो, अल्फाबेटिकली असल्यामुळे. त्यामुळे आधीपासून प्री प्रोग्रॅम करून ठेवलं असेल की तिसऱ्या नंबरलाच सगळी मतं जातील, तर हे शक्य नाही आहे, कारण तो वेगवेगळ्या मतदारसंघात त्या पक्षाचा उमेदवार वेगवेगळ्या नंबरवर असेल. त्यामुळे हे प्री प्रोग्रॅमिंग शक्य नाही. केलं जरी तरी त्याचा उपयोग होणार नाही. दुसरी गोष्ट, आणि ती सगळ्यात महत्त्वाची आहे, की या कंट्रोल युनिटमध्ये त्यांनी ऑथेंटिकेशन प्रोग्रॅम टाकलेला आहे इलेक्शन कमिशननं. तो ऑथेंटिकेशन प्रोग्रॅम सगळ्यात पहिले चेक करतो की कोणते कोणते प्रोग्रॅम आणि सबरुटीन्स हे हे रन होत आहेत, मेमरीमध्ये आहेत, ते पहिले चेक केले जातात. त्याचा हॅशटॅग एक की तयार केली जाते, ती चेक केली जाते, ती असेल तरच ते मशीन चालू केलं जातं. हे सगळं तुम्ही जे ऑथेंटिकेशन प्रोग्रॅममध्ये ठेवलेलं आहे तो रॉमचा पार्ट आहे, म्हणजे तो फक्त एकदाच लिहिता येतो, तो पुन्हा पुन्हा लिहिता येत नाही. पुन्हा लिहायचा असेल तर त्याला वेगळी चिप टाकावी लागते. त्यामुळे हे कम्प्लिटली फुल प्रूफ आहे.
अ, तर डॉक्टर साहेब, इलेक्ट्रॉनिक्स विषयाचा मी विद्यार्थी असल्यामुळे मला समजेल, पण ज्यांचा इलेक्ट्रॉनिक्सशी काही संबंध नाही आहे त्यांना पण तुम्ही जे सांगितलं आहे ते समजेल. पण इतकं झाल्यानंतरही जेव्हा सोशल मीडियावरती आपण हे सगळी हाकाटी अ, पसरलेली पाहतो आणि कुठेतरी भारतीय लोकतांत्रिक व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे, छुपा प्रयत्न होत आहे, अशी शंका यायला अ, वाव असेल, असे प्रयत्न दिसतात. असे सगळे जे प्रयत्न करतात आणि सोशल मीडियावरती या गोष्टींना विश्वास जे लोक ठेवतात त्यांना आपण काय संदेश द्याल?
अ, दोन गोष्टी सांगेन. एक तर सगळ्यात पहिले ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया समजून घेण्याचा प्रयत्न करा. याच्याबद्दल यूट्यूबवर वेगवेगळे व्हिडिओज इलेक्शन कमिशनने अपलोड केलेले आहेत की ही ई व्ही एम कशी वापरली जातात, कशा पद्धतीनं काउंटिंग होतं, कशा प्रकारे ते सुरक्षित आहेत, याचे व्हिडिओज इलेक्शन कमिशननं यूट्यूबवर टाकलेले आहेत. माझ्या मते लोकांनी ते पाहावेत. बाकी कोणावर विश्वास ठेवण्यापेक्षा प्रत्यक्ष इलेक्शन कमिशननं टाकलेल्या व्हिडिओवरनं आपलं मत बनवावं, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, समजा याबद्दल काही शंका असेल, मनात किंतु असेल, तर त्यासाठी सुद्धा प्रक्रिया आहे. जे फॉर्म्स आम्ही भरतो ते फॉर्म्स इलेक्शन कमिशनकडे असतात, ते व्हेरीफाय केले जातात इलेक्शन एजंट्सकडनं, म्हणजे पोलिंग एजंट्सकडनं. ते सुद्धा तुम्ही कोर्टात जाऊन याच्यावर सगळे फॉर्म, सगळे लिफाफे हे चेक करू शकता. तर ही प्रोसेस ही सगळ्यांना ओपन प्रोसेस आहे. म्हणजे तुम्ही असं ह्याच्यावर जर का कोणी आरोप करत असेल की आम्हाला कळत नाही आहे म्हणजे काहीतरी गडबड होते, तर हा फक्त घेतलेला संशय आहे, याच्यावर तथ्यांश नाही आहे. तुम्हाला जर का गडबड वाटत असेल तर तुम्ही या दोन गोष्टी करा. एक तर तुम्ही प्रत्यक्ष ते व्हिडिओज बघा, कशा प्रकारे प्रोसेस होते हे समजून घ्या, आणि अन्यथा तुम्ही कोर्टात जाऊन ते फॉर्म्स व्हेरीफाय करू शकता. प्रत्येक बूथवरचे सगळे फॉर्म्स हे स्टोअर करून ठेवलेले असतात.
खूप खूप धन्यवाद N D T V मराठीशी बोलल्याबद्दल. तर आता यानंतर कोणीही जर ई व्ही एमबद्दल प्रश्न किंवा शंका उपस्थित करताना दिसले तर N D T V मराठीची ही बातमी त्यांना ताबडतोब शेअर करण्यास हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.